नमस्कार, अदालत टाइम्समधून सलोनी ठाकूर. थेपडे विद्यालय म्हसावद येथे माजी विद्यार्थ्यांचा स्नेह मेळावा उत्साहात पार. म्हसावद थेपडे विद्यालय म्हसावद येथे इयत्ता दहावी दोन हजार पाच सहा च्या माजी विद्यार्थ्यांचा स्नेह मेळावा शुक्रवारी दिनांक चोवीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी विद्यालयाच्या प्रांगणात मोठ्या उत्साहात आणि आनंदात पार पडला.
सगळ्या मोठ्या कालावधीचा मी या ठिकाणी साक्षीदार म्हणून उभा आहे. आता आमच्या वेळी आम्ही आता जसं तुम्ही या शाळेचे विद्यार्थी आहात तसाच मी सुद्धा या शाळेचा विद्यार्थी होतो.
त्याला ते चेअर देऊन दे मग.
म्हणजे जवळजवळ एकोणावीसशे ऐंशी पासून ही शाळा मी पाहत आलेलो आहे.
चेअर आणून दे याला.
नावारूपाला आलेली शाळा ग्रामीण भागातील किंवा या पंचक्रोशीतील सगळ्यात उच्च स्थानी असलेली ही शाळा आहे. कोणीही असो, थेपडे विद्यालय म्हटल्यानंतर ही शाळा कशी असेल त्याची कल्पना येते. ही शाळा बोलकी आहे. अनेक गोष्टी जशा तुम्हाला या शाळेने दिलेल्या आहेत तशा आम्हालाही दिलेल्या आहेत. म्हणून तुम्ही आम्ही
इथं नाही का चेअर?
हे हे काय शिकवायचे का तुम्हाला?
सर्व या श या शाळेचे ऋणी आहोत.
हे काय शिकवायचे?
मित्रांनो, शाळेमध्ये शिक्षण घेत असताना अनेक प्रकारच्या आठवणी असतात.
गणित. त्याला तिथं जाऊन बसायला सांग ना हवेमध्ये.
आम्ही सुद्धा या शाळेत शिकलेलो आहे. आमच्या आठवणी अलग आहेत, तुमच्या आठवणी अलग आहेत.
जाओ बेटा उधर जा, मित्रांसोबत बस म्हणा.
आज मी लवकरच वयाच्या सत्तरीमध्ये प्रवेश करणार आहे, परंतु तुम्ही सुद्धा शिकून मोठमोठ्या पदावर गेलेले आहेत.
त्यांचा ग्रुप मेन महत्वाचा आहे.
अनेक ठिकाणी उच्च पदस्थ तुम्ही आहात.
फ्रेंडशिप.
म्हणून अजून तुम्हाला भरपूर आयुष्य जगायचं आहे. असं म्हणतात, लेने को हरिनाम, देने को अन्नदान, करने को नम्रता और डूबने को अभिमान. तुम्हाला घ्यायचं असेल तर परमेश्वराचं नाव घ्या,
हे लोक चेअर घेऊन चेअर इथं
करायचं असेल तर अन्नदान करा. लेने को हरिनाम, देने को अन्नदान, करने को नम्रता. तुमच्यामध्ये जर नम्रता असेल तर तुम्ही हा जीवनरूपी भवसागर तरून जाल. त्याचं एक उदाहरण मी तुम्हाला सांगणार आहे. महापुरे झाडे जाती तेथे लवाडे वस्ती असं म्हणतात. म्हणून तुमच्या जीवनामध्ये नेहमी नम्रता असली पाहिजे.
ध्रुवा, ती चेअर घेऊन येणार आहे.
याच वर्षातली गोष्ट आहे. कोणताही उच्चपदस्थ माणूस असो, तो नेहमी नम्र असतो आणि माणसाच्या चेहऱ्यावरून, त्याच्या डोळ्यांवरून तो माणूस कसा असेल ते त्याला ओळखता येत असतं. अनावधानाने मागच्या वर्षी माझ्या हाताने स्टेट बँकेत पेन्शन येतं, त्या पेन्शनच्या फाईलवर सही करणं राहिलं आणि तीन चार महिन्यापर्यंत माझं पेन्शन थांबलं. बँकेत चौकशीला गेलो, त्यांनी सांगितलं की सर तुमचं पेन्शन थांबवण्यात आलेलं आहे. विचारात पडलो, का थांबलं असेल.
रजिस्ट्रार त्या ठिकाणी ट्रेझरी ऑफिसला गेलो, त्यांनी सांगितलं सर तुमचा हयातीचा दाखला आलेला नाही स्टेट बँकेकडून. बरं म्हटलं, मग आता याला काय करावं लागेल? तर त्याने एक अर्ज दिला आणि मला सांगितलं एखाद्या ऑथराईज ऑफिसरची सही घेऊन या. तो अर्ज मी भरला. मग ऑथराईज ऑफिसरची सही घेण्यासाठी मी जळगावच्या मुख्य शाखेत गेलो स्टेट बँकेमध्ये. तिथं तो मॅनेजर बसलेला होता. त्याने मला पाहिलं, खूप मोठी रांग लागलेली होती तिथं. असं वाटायचं मला की आज आपलं काम होत नाही, एवढी रांग लागलेली आहे तोपर्यंत ट्रेझरी ऑफिस बंद होईल. त्या मॅनेजरने मला त्या रांगेतून बाहेर काढलं, म्हणे सर इकडे या, पुढे या. आणि एवढी रांग सोडून त्याने मला सांगितलं, बोला सर काय अडचण आहे तुमची? म्हटलं बाबा मला अशी अशी अडचण आहे, तुमची सही पाहिजे. म्हणे कोणत्या बँकेला तुमचं पेन्शन येतं? म्हटलं स्टेट बँकेला. त्याने मला आधार कार्ड विचारलं नाही, पॅन कार्ड विचारलं नाही, त्याने सही शिक्का दिला. तेव्हाच्या तेव्हा मी जाऊन बँक आपल्या ट्रेझरी ऑफिसला तो अर्ज जमा केला. मित्रांनो, ही नम्रता प्रत्येकाजवळ असली पाहिजे. कोणताही उच्च पदस्थ अधिकारी असू द्या किंवा उच्च पदावर असणारा माणूस असू द्या, नेहमी तो नम्र असतो, सगळ्यांची त्याला जाणीव असते. मित्रांनो, एक छोटीशी गोष्ट तुम्हाला शेअर करणार आहे, एक छोटीशी. ही बॅच मला केव्हा आठवली, मी जेव्हा इथं आलो, इथं पाऊल ठेवलं, मध्ये पाऊल ठेवलं आणि मला ही बॅच आठवली की हे कोणते विद्यार्थी आहेत. साधारणपणे दोन हजार एक किंवा दोन दोनचं वर्ष असेल, एक हजार एक किंवा दोन असेल ते, त्या वर्षी गवळी सर हेडमास्तर होते, टी बी गवळी. आणि गवळी सर हेडमास्टर मास्तर होते. या ठिकाणी स्टेट बँक आहे, जसं आर्थिक व्यवहार सांभाळते तसं काही सामाजिक कार्य सुद्धा करते. मग त्या गवळी सरांनी मला, साळवे सरांना, हरीश बापूंना बोलून घेतलं. म्हणजे सर असं असं आहे, ही हे बँकेचे ऑफिसर आहे, हे असं म्हणतात की आम्हाला तुमच्या शाळेतील एक दलित किंवा मागासवर्गीय कोणी विद्यार्थी असेल तर ते दत्तक घ्यायचं म्हणतात, त्याचा संपूर्ण खर्च ते करणार आहे. तर मग गवळी सरांनी ती जबाबदारी आमच्यावर सोपवली. मग आमच्यावर सोपवल्यानंतर आम्ही मार्कशीट पाहिले आणि मार्कशीट पाहिल्यानंतर त्या वर्षाच्या मार्कशीटमध्ये आम्हाला एक विद्यार्थिनी दिसली. ती विद्यार्थिनी इथं बसलेली आहे, गोसावी. तुला पाहिलं मी इथं आल्यावर.
आम्ही तिचं नाव सिलेक्ट केलं. तर तिचं नाव सिलेक्ट केल्यानंतर तिच्या घरी आम्ही गेलो. तिथं रोडवर राहत होती ती, आजी होती त्यांची. त्या आजीला समजवलं, म्हटलं हे असं असं आहे, ही स्टेट बँक ह्या मुलीला दत्तक घेते. आता दत्तक काय असतं ते तुम्हाला माहिती आहे, पण आमचा हेतू अलग होता. हुशार विद्यार्थिनी होती, चांगले गुण मिळव मिळवणारी विद्यार्थी होती. स्टेट बँकेनं जर तिला त्यावेळी दत्तक घेतलं असतं, तिच्या आजीने जर परवानगी दिली असती, स्टेट बँक म्हणजे स्टेट बँक घेऊन जाईल बाबा गेला, इथं राहू देणार नाही. एक जुन्या समजुती, म्हातारी आजी जुनी होती, म्हणून त्या आजीने सपशेल सांगितलं आम्ही मुलगी दत्तक घेणार नाही. त्यांचा हेतू एकच होता की हिच्या शिक्षणाचा सर्व पैसा स्टेट बँकने पुरवावा आणि हिला उच्च शिक्षणापर्यंत पोहोचवावा, तिथपर्यंत पैसा बँक देणार होती. परंतु एक जुन्या आठवणी किंवा जुन्या कल्पना, त्यामुळे त्या आजीने नकार दिला. म्हणून ही मुलगी तेव्हापासून माझ्या नजरेसमोर. असे अनेक विद्यार्थी आहेत. मित्रांनो, तुम्ही शाळेमध्ये असताना रागाने असेल, चुकीने असेल, आम्ही रागवलो असू किंवा तुम्हाला मारलेही असेल, तुम्हाला म्हणण्यापेक्षा
आणि ज्या दिवशी या शाळेचा एखादा विद्यार्थी वैमानिक होईल आणि जमिनीपासून हजारो फूट उंचीवर विमान चालवेल, ती फार मोठी गुरुदक्षिणा या शाळेला मिळणार आहे. तर अतिशय चांगला कार्यक्रम घडवून आणला. आणि या बॅचचं एक वैशिष्ट्य आहे, तुम्ही टायमिंग एकदम पद्धतशीर निवडलं आहे. बरोबर दिवाळीच्या सुट्ट्या होत्या, तुम्हाला माहिती होतं दिवाळीच्या सुट्ट्यांच्या निमित्ताने सगळे आलेले असतील, जास्त काही मेहनत आणि जास्त काही आग्रह आणि जास्त परिश्रम करण्याची गरज नाही. त्याच्यामुळं अतिशय चांगला कार्यक्रम झाला. तुमच्या बॅचला मुलं जास्त मुली कमी होत्या का? तर पुढे एखादा चांगला कार्यक्रम असा घडवा. दिवाळी तर संपून गेलेली आहेत, अजूनही बाकीचे जण बोलणारे आहेत, त्याच्यामुळे फार जास्त बोलत नाही. आता शुभेच्छा जर द्यायच्या झाल्यात तर नवीन वर्षाच्याच द्याव्या लागतील, कारण आपण एकोणीसशे पंचवीसच्या आता उंबरठ्यावर आहोत, सव्वीस लागणार आहे.
अजून जवळ घे त्याच्या, जवळ घे,
तर येणाऱ्या नवीन वर्षाच्या मी सर्वांना शुभेच्छा देतो.
जवळ घे ना, जवळ घे ना त्याच्या, जवळ घे ना,
येणाऱ्या नवीन वर्षामध्ये आपली भरभराट हो, उत्तम प्रगती हो.
घे.
आणि एक महत्त्वाची गोष्ट सांगतो, आता तुमचे व्यवसाय काही चेंज होणार नाहीत.
बाबा त्याचे दात दिसायला पाहिजे. घे घे रे तू घे,
आता शक्य आहे का तुमचे व्यवसाय चेंज होणं? जो व्यवसाय तुम्हाला मिळाला असेल ना, त्या व्यवसायामध्ये प्रगती करण्याचा प्रयत्न करा आणि निश्चितपणे प्रगती होते.
एकदम जवळ घे, घे ना रे एकदम फुल. तू रे त्या तर एक नंबरचा.
फक्त त्याच्यामध्ये लक्ष घाला, जे तुम्हाला मिळालं आहे ना त्याच्यातच प्रगती करा.
छान बेटा.
आयुष्यामध्ये समाधानी राहा, उत्पन्नापेक्षा खर्च जास्त करू नका, कारण उत्पन्नापेक्षा खर्च जर जास्त राहिला तर बचत शून्य असते, लक्षात ठेवा.
मार खाऊन घेशील ना.
हा इकॉनॉमिक्सचा सिद्धांत आहे. उत्पन्न वजा खर्च बरोबर बचत, आणि बचतीतून भांडवल संचय तयार होतो.
घेऊन घेऊ आता.
तर पुन्हा एकदा सर्वांना अतिशय गोड कार्यक्रम घडवून आणल्याबद्दल शुभेच्छा देतो आणि मला आयोजकांनी या ठिकाणी चार शब्द बोलण्याची संधी दिली त्याबद्दल आयोजकांचा आभार मानतो. धन्यवाद.
धन्यवाद.
सर्व आठवत आहेत. काय तुम्ही सांगितलं की सर कसे बोलायचे, सर रागवायचे, सर मारायचे, सर घरी सांगायचे, पण ते सर्व तुम्हाला आता समजत आहे की हे सगळं आपल्या फायद्यासाठी होतं. याच्यामध्ये काहीही फक्त घडवणे, घडवणे आणि घडवणे हा एकच उद्देश आमच्या सर्व शिक्षकांचा होता. तसंच मी सांगू शकतो की जसा तुमचा गेट टुगेदर कार्यक्रमाची तयारी सुरू झाली त्यावेळेस पंकज सर आडावदला आहे. पंकज सर होते काहीतरी तुमच्या कार्यक्रमासंदर्भात फोन चालू होते मित्रांचे. मी पंकज सरांना आधी एक आरोळी मारली की पंकज सर लगेच यायचे, त्यावेळेस चार आरोळ्या मारायचो. शेवटी सरांना ऐकू येत.
कली बेच देंगे, गगन बेच देंगे, कलम के पुगा कलम के पुजारी अगर सो गए तो वतन के पुजारी वतन बेच देंगे, वतन के पुजारी वतन बेच देंगे. म्हणून आम्हाला जागृत राहण्याची खास गरज आहे, तुम्हालाही जागृत राहण्याची खूप गरज आहे. म्हणून कलमच्या पुजाऱ्यांसाठी हा खास शिक्षकांसाठी माझ्या गुरुजन.
विद्यार्थी आहेत. असं एकही क्षेत्र बाकी नाही. काही ठराविक क्षेत्रांच्या बाबतीत मी मागे बोललो होतो, पण तुम्ही बँकेचं क्षेत्र घ्या, तुम्ही रेल्वेचं क्षेत्र घ्या, पोलिसाचं क्षेत्र घ्या, सेवेचं घ्या, शेतीचं घ्या, व्यावसायिक घ्या, प्रत्येक क्षेत्रामध्ये या शाळेचे माजी विद्यार्थी आहेत. या शाळेचा एखादा विद्यार्थी जेव्हा भारत पाकिस्तानच्या बॉर्डरवर किंवा भारत चायनाच्या बॉर्डरवर लढतो आणि ज्यावेळेला तिथं त्याची कंपनी भेटते त्यावेळेला तो सांगतो मोठ्या गर्वाने की मी थेपडे शाळेचा माजी
या मेळाव्याला विद्यालयाचे माजी मुख्याध्यापक वाय आर जाधव, माजी पर्यवेक्षक P K Mutha, R H Patil, S M Pingale, V R Patil, Shrimati S D Hujare Hujare, S B Salve, Nutan Gyan Mandir अडावदचे उपमुख्याध्यापक एस के भंगाडे तसेच थेपडे विद्यालयाचे उपमुख्याध्यापक G D Bachhav, A R Kade, Nanabhau Chaudhari आणि तुषार पाटील उपस्थित होते. मेळाव्यात माजी विद्यार्थ्यांनी आपल्या बालपणीच्या आठवणींना उजाळा देत शाळेतील बदल आणि विकासाची माहिती घेतली. शाळेचे व संस्थेचे कार्य तसेच गुरुजनांविषयी कृतज्ञता व्यक्त केली. विविध क्षेत्रात कार्यरत असलेले विद्यार्थी आपल्या अनुभवांचे कथन करताना भावनिक झाले होते. याप्रसंगी गरीब आणि होतकरू विद्यार्थ्यांना शिक्षणासाठी मदत करण्याचा संकल्पही सर्व माजी विद्यार्थ्यांनी केला. मेळावा यशस्वी होण्यासाठी ज्यांनी प्रत्यक्ष अप्रत्यक्ष मदत केली त्या सर्वांचे आभार मानण्यात आले. ही माहिती संजीव भरत बाविस्कर, सर्व्हिस इंजिनियर, भोपाल, मध्य प्रदेश यांनी दिली. याचबरोबर बातमीपत्र संपले.